नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी आज आपल्याला जास्त कडू न होणारी भाजी करून दाखवणार आहे. चला तर आपण हा व्हिडिओ पाहायला घेऊया. हे बघा, आपल्याला कारल्याची भाजी करायला घेण्यासाठी मी हे कारलं आता हे एकदम बारीक चॉपरमधून कापून घेतलं. असं कापून घेतलं ना छान भाजी होते. कांदे घेतले, दोन ते तीन कांदे बारीक एकदम करून घेतले. चार ते पाच ल मिर हिरव्या मिरच्या तिखटवाल्या त्या कापून घेतल्या. खोबरं लागणार आहे आणि हळद, मीठ आणि तेल लागणार आहे. तर आपण प्रथम काय करायचं, हे कारलं कापून घेतलं आहे ना, त्यामध्ये असं आहे ना थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित एकजीव करून पिळून पिळून ते आपल्याला हे असं मळून मळून घ्यायचं आहे कारलं. आता मी हे बघा असं मीठ लावून ठेवलं आहे आणि हे व्यवस्थित असं मळून मळून त्याचा रस काढून मग ते कारलं घेणार आहे. आता हे मी मळून घेते, मग तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे मळून मळून घेतलं ना का रस येतो. तुम्ही अशा प्रकारे हे कारलं केलं ना, तुम्ही हा रस गाळून पण पा पिऊ शकता, ज्यांना डायबिटीजचा त्रास असतो त्या लोकांनी. आता हे बघा, अशा प्रकारे आपण व्यवस्थित असं हे करून घ्यायचं. आता हे मी सर्व अशा प्रकारे करून बघे बघा, दाबून दाबून मी हे काढलं ना पिळून, त्यामुळे रस बघा किती बाहेर निघतो हा. हे बघा, आता हे मी सर्व असं पिळून घेते आणि मग आपण भाजी करायला घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी हे पिळून घेतलं आहे. हा रस तुम्ही गाळून पण पिऊ शकता आणि त्याच्यामध्ये काळं मिरी पावडर वापरून आहे ना ह्या आपण तुम्ही हे पिऊ शकता. ह्याच्यामध्ये मीठ घालायची गरज नाही, कारण आपण आधी मीठ घातलेलं आहे ना. तर आता आपण हे भाजी करायला घेऊया. हे बघा, आता ही मी भिडाची कढई घेतलेली आहे, त्यामध्ये हे कारलं घालून घेतले. आणि मंडळी, मी गावाला आलेली आहे. आपण बघा गणपतीत आता गोड पदार्थ खाणारच, तर कधीतरी असं कडू खाऊन घ्यायचं एकदाच, आठवड्यातनं एकदा तरी कडू भाजी खायलाच पाहिजे. आता हे मी कारलं थोडं भाजून घेते. आपण अशा प्रकारे नक्की भाजी करून खा, खूप छान लागते. आता हे मी असं थोडंसं लाईटली लाईटली कारलं भाजून घेते. हे बघा, कारल्याची भा कापं पण करतात, कारल्याची असे चिप्स पण करतात. हा छान असं कार कारलं तळून खातात, भरली कारली करतात. आता ह्या पद्धतीमध्ये पण आपण एकदा भाजी करून खा, मस्त लागते. कांदा वगैरे व्यवस्थित वापरला ना का भाजी इतकी कडू लागत नाही. आता हे मी कारलं जरा भाजून घेते. हे बघा, ह्या भाजीचा आता असा का हिरवा कलर होता तो कलर बदलला. मी जास्त अशी ही भाजी करपवत नाही, कधी कधी अशी जास्त करपवून भाजी करतात पण त्याचं सगळं सत्व निघून जातं. एक तर आपण पाणी काढतो ते सत्व निघून जातं आणि परत आपण हे करपवलं मग ते परत निघून जाणार. त्यामुळे मी हे लाईटलीच असं भाजून घेते. आता हे मी कढईमध्ये काढून घेते, मग आपण भाजी करायला घेऊ. हे बघा, आता ह्याच कढईमध्ये मी तेल घालून घेतलं आहे. आता आपण मिरच्या आणि हा कांदा घालून घेऊया. हे कांदे दोन ते चार बारीक कांदे करून घ्यायचे.
आणि व्यवस्थित असे परतून घ्यायचे, एकदम लाल करायचे नाही, अगदी व्यवस्थित असे परतून घ्यायचे. आता हा कांदा मी थोडासा नरम होईपर्यंत परतून घेते. हे बघा कांदा असा थोडा नरम झाला काय, हे बघा छोटासा चमचा हळद घालून घ्यायची, जास्त हळद नाही घालायची, थोडीशीच घालायची. आणि मी गावी असल्यामुळे बघा आता तुम्हाला गावचं फील होईल, गावी असल्यासारखं तुम्हाला पण वाटेल आजूबाजूचे सर्व आवाज ऐकून. चला तर मग या आपण पण गणपतीला कोकणामध्ये गावी. तर हे बघा व्यवस्थित थोडीशी मी हळद घातली ना, आणि असं आपण परतून घेतल्यानंतर यामध्ये हे कारलं घालून घ्यायचं. अशा प्रकारे कारल्याची भाजी करून बघा, खरोखर खूप छान लागते आणि एवढी कडू होत पण नाही. आणि कडू पण थोडंसं खाल्लं पाहिजे आठवड्यातनं एकदा तरी. हे बघा ही भाजी आता फास्ट आणि स्लोच्या मध्ये आहे ना, व्यवस्थित अशी ना थोडा वेळ पाच एक मिनटं व्यवस्थित अशी शिजू द्यायची. व्यवस्थित त्यामध्ये भाजला गेला पाहिजे कांदा, भाजी भाजली गेली पाहिजे. हे बघा अशा प्रकारे ही व्यवस्थित अशी आपली भाजी झालेली आहे. त्यामध्ये आता आपण हे असं ओलं खोबरं घालून घेऊया. हा ओल्या नारळाचा किस आहे, विळीवरती किसून घेतलेला. आणि व्यवस्थित असं एकजीव करायचा. आणि आपल्याला तुम्हाला जर अजून कडूपणा घालवायचा असेल तर तुम्ही त्यामध्ये ना लिंबू पण पिळू शकता. पण असं भरपूर कांदा जरी वापरून केला ना तरी थोडा कडूपणा कमी होतो. असं आपल्याला शेवटी कडू खायचं असतं ना, त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही नक्की भाजी करून खा, खूप छान होते. हे बघा ही आपली भाजी तयार आहे. आता मी गॅस बंद करून घेते. नक्की अशा प्रकारे आपण एकदा भाजी करून खा. आपण गोड खातो ना, त्यामुळे थोडंसं आपण कडू पण खाल्लं पाहिजे, त्यामुळे अशा प्रकारे आपण भाजी करून खा, कारल्याची छान होते. हे बघा मंडळी, छान अशी आपली भरपूर कांदा घालून कारल्याची भाजी तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा. आणि आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल आपले मनापासून खूप खूप धन्यवाद.